तालुक्यासह रायगड जिल्ह्यातील विकास आणि सर्वसामान्य नागरिकांच्या आशा पूर्ण करण्यासाठी महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत यायला हवे, असे आवाहन पेण सुधागड रोहा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार रवीशेठ पाटील यांनी पालीमध्ये झालेल्या भव्य प्रचार रॅलीवेळी केले. महायुतीचे मित्रपक्ष पेण सुधागड रोहा मतदारसंघाचे उमेदवार आमदार रवीशेठ पाटील यांचा प्रचार जोरदार पद्धतीने संपूर्ण मतदारसंघात सुरू आहे. महायुतीचा प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्ता हा आपणच उमेदवार समजून आमदार रवीशेठ पाटील यांना विजयी करण्यासाठी होरात्र मेहनत घेत आहे. या रॅलीदरम्यान मतदारांनी आमदार रवीशेठ पाटील यांना विजयी आशीर्वाद दिले. तरुण वर्ग व महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. आमदार रवीशेठ पाटील यांनी लोकप्रतिनिधी म्हणून केलेली कामे आदर्शवत ठरली आहेत. सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्यांच्याकडून विधायक कार्य होत आहे. सर्व घटकातील व्यक्तींचा आणि त्यांचा ऋणानुबंध असल्याने प्रचारदरम्यान महायुतीचे उमेदवार आमदार रवीशेठ पाटील यांचे जोरदार स्वागत होऊन भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. पेण सुधागड रोहा विधानसभा क्षेत्रात आमदार रवीशेठ पाटील यांच्या विजयाचा जयघोष ऐकायला मिळत आहे. यावेळी महायुतीचे मित्रपक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.